Hey you all, very good evening to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. ॲक्च्युली आजचा ब्लॉग मला सकाळी स्टार्ट करायचा होता. आमचं अमरावतीचं रुटीन कसं असतं या घरचं, ते सगळं काही मला तुम्हाला दाखवायचं होतं, बट ते काही पॉसिबल झालं नाही. तर आजचा व्लॉग मी संध्याकाळीच परत सुरू करते आहे, बट हाच व्लॉग मी उद्या कंटिन्यू करेल आणि आमचं इथलं रुटीन कसं असतं हे सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर आता संध्याकाळ झालेली आहे, दिवा लावायची वेळ आहे आणि आम्ही दिवा लावून परत लगेच निघणार आहे. तर आम्ही निघालेलो आहे अनायासाठी चाळ घ्यायला. ॲक्च्युली अनाया आता उभी राहायला लागलेली आहे. ती किती महिन्याची असे खूप सारे प्रश्न मला इंस्टाग्रामवर लोकांनी विचारले. तर ती 7 महिन्याची आहे आणि आम्ही असं एक्सपेक्ट करतो आहे की पुढच्या 1-1.5 महिन्यात ती छान चालायला लागणार. तर मग ती चालली की तिला छान चाळ पाहिजे असं आजीचं म्हणणं आहे आणि मला पण असं वाटतं की हां, ती चालल्यावर आपण तिला चाळ घालू. म्हणून आम्ही आता तिला चाळ घ्यायला निघालेलो आहे आणि आजी तिला चाळ गिफ्ट करणार आहे. तर आम्ही सगळे चाललो, रोशन, आजी, मी, अनाया, आणि तिच्यासाठी छान सुंदर अशा चाळ आम्ही घेऊन येणार. तर हे सगळं काही तुमच्याशी या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार. त्याचबरोबर अमरावतीचं काही मार्केट, मम्मींना काही घ्यायचं असेल ते सगळं आम्ही फिरणार आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये हे सगळं बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आता भेटूया पुढे.
माकू सानवाय राखू सांचा देवा पाखरगाल देवा आत्या मात्या दिदी झाली बोक्या दिदी गेली खेळाले दादू गेला बोलवाले आकली माकली सोन्याची टिकली दीदीच्या कपा.
नानू, कुठे चालला तू?
बाय बाय कर, बाय बाय.
कुठे चालला? बापरे बापरे.
बापा.
काकाजवळ जास्ती जमलं का बेटू?
येतही नाही.
नेटकेच आहे.
तर आजीने ही मस्त अशी अनायाला चाळ गिफ्ट केलेले आहे. आता हे छुनछुन वाजतात, तर माहिती नाही तिला आता मी कधी घालणार. जेव्हा ती चालायला लागणार ना त्यानंतर आम्ही तिला घालू. पण मला डाऊटच आहे, कारण ते कसं वाजतात ना, मग झोप पण खराब होईल त्यामुळे. तर let's see की कधी घालता येईल का ते. Hey all, very good morning to all of you. तर मी आता उठलेली आहे फायनली. ॲक्च्युली माझी रात्रभर काही झोप होत नाही आणि काही मला झोपू देत नाही. खूपदा उठते ती फीड करायसाठी. मग फीड केलं की लगेच झोपते वाटल्यास, त्यामुळे कसं माझी झोप होत नाही. मग मी सकाळी झोप घेते आणि तिला उठली ती 6:30-7ला उठून जाते. मग तिला मी रोशनकडे देते. रोशन रात्रभर छान झोप घेतो आणि मग नंतर मी छान झोप घेते एखाद तास 1.5 तास. मग मी 8-8:30ला उठते. तोपर्यंत मम्मींचं सगळं आवरून झालेलं आहे. तर आजचा हा व्लॉग कंटिन्यू करणार आहे मी. तुम्हाला सगळं काही आज इथलं रुटीन आमचं दाखवणार आहे की कसं असतं. तर पहिले तर मी सगळं घर दाखवते की किती मोठं घर आहे आणि ते कसं क्लीन करून झालेलं आहे ऑलरेडी मी उठेपर्यंत. आणि बघा, इथे असं खूप सारं मोठं ओपन स्पेस आहे आणि इकडे आमचं घर आहे. इकडे हा ना मागचा भाग झाला, तुम्हाला मी तो दाखवला होता. आता मी जे पुढे चालली आहे तो समोरचा पोर्शन आहे फ्रंटवाला. तर इथे ना असं मस्त पायऱ्या आहेत वर जायसाठी आणि इथे एक बॅकला डोअर पण आहे. बॅकला नाही म्हणू शकत, मध्ये, पण हे काही आम्ही यूज करत नाही, आम्ही बंदच ठेवतो. त्यानंतर इकडे असं ओपन आहे, इकडे जागा आहे कार पार्किंगसाठी, पण आणली तर ना मग पूर्ण जागा ब्लॉक होऊन जाते, म्हणून आम्ही काही आतमध्ये पार्क करत नाही, इकडे बाहेरच पार्क करतो. आणि इकडे अशी पण खूप मोठी ओपन स्पेस आहे. तर हे असे छान झाडं लावले आहे आणि आम्ही पण ना झाडं इथनंच नेत असतो आमच्या घरी, कारण पुण्यात नर्सरीमधनं घेतले की ते लवकरच मरून जातात. मम्मी इथे खूप छान झाडं लावून देतात आम्हाला. तर मला यावेळी हे झाड खूप आवडलेलं आहे. तर बघू जर जमलं तर आम्ही ते घेऊन जाऊ, किंवा आणखी दोन झाडं होते गावाला आम्ही बघितली होती, त्यापैकी काहीतरी न्यायचा आमचा प्लॅन आहे. तर हे असं मस्त झाडं बिडं लावून इथे मस्त तुळशी वृंदावन. ॲक्च्युली तुळशी वृंदावनामध्ये काही तुळस टाकलेली नाही आहे, कारण त्यामध्ये ना मातीच नाही आहे. तर माती आणावं लागेल आधी आणि मगच त्यामध्ये टाकता येईल. तर सध्या तुळस बाहेरच ठेवलेली आहे आणि अशी खूप छान खूप मोठी झाडं आहे. आम्ही ॲक्च्युली इथे राहत नाही कोणीच, फक्त दादा येत जात असतात, पण तरीसुद्धा झाडं खूप छान मेंटेन केलेली आहे दादांनी. तर हे बघा, आणि इथनं असं आणि हे असं आहे. झाडांमुळे नाही तर खूप छान वाटतं. तर हे असं हे घर माझं झालं आता. तर मी तुम्हाला सगळं पटांगण दाखवलं की किती मोठं अंगण आहे आणि हे सगळं मम्मींचं झाडून होऊन जातं सकाळी. त्या सगळ्यात उठल्या उठल्या त्यांचं तेच काम असतं. जे कोणी गावाकडलं असं तुम्हाला माहिती असेल, इकडे मॅन्डेटरी असतं झाडू आणि सडा करणं. तर त्या सकाळी उठले की पहिले इथे झाडून टाकतात, पाणी टाकतात आणि मग बाकीची कामं सुरू करतात. तर घरातलं सुद्धा त्यांचं आवरून झालेलं आहे. रोशन त्यांना हेल्प करतो, आता सध्या मी नसते त्यामुळे. तर हे सगळं झालेलं आहे. आता माझा आणि रोशनचा चहा व्हायचा आहे. तर आम्ही आता पहिले चहा पितो आणि मग बाकीचं सगळं रुटीन तुमच्याशी शेअर करते. इथे आम्ही आमच्या दोघांसाठी बघा आता चहा ठेवलेला आहे. मम्मींचा चहा पिऊन झालेला आहे आणि अनाया कशी यावेळी झोपत नाही, पण आज तिला मी फीड केलं तर ती झोपून गेली. तर ती झोपली आहे, त्यामुळे घर शांत आहे. आता आम्ही मस्त आरामात चहा पितो आणि असं आम्ही मस्त बाहेर असं चहा पितो. इथे खूप असं ओपन खूप छान वाटतं. असं काही आपल्याकडे पुण्यात मिळत नाही. तर सकाळी उठलं की चहा घेऊन आरामात इथे बसायचं, मस्त चेअर टाकून आणि चहा प्यायची. हे आमचं इथलं असं मस्त रुटीन असतं.
आणि मग सकाळी सकाळी मम्मी आंघोळ वगैरे करून देवाची पूजा करायला घेतात. तर सर्वात आधी इथे तुळशीजवळ मस्त रांगोळी काढतात. आणि आमचा चहा पिऊन झालेला, तर म्हटलं चला मी नाश्ता बनवते तोपर्यंत मम्मीची पूजा वगैरे होऊन जाते. तर इथे असं दारासमोर रांगोळी वगैरे काढतात, त्याच्यामुळे सगळं खूप फ्रेश वाटतं. ॲक्च्युली आपल्याकडे कसं हे अशी जागा पण नाही आणि असं सगळं करायला मिळत नाही, त्यामुळे इथे ह्या गोष्टी खूप चांगल्या ट्रेडिशनल पद्धतीने फॉलो होत असतात. तर मम्मींनी इथे मस्त एक छोटीशी छान तुळशीसमोर रांगोळी काढून घेतली. मग इथे नाश्त्यासाठी मी तयारी करून घेतली सगळी. तर पोहे बनवणार आहे मी आज, त्यासाठी मग इथे जे सगळ्या गोष्टी लागतात त्या सगळ्या कापून घेतलेल्या आहे. पोहे इथे छान धुवून रेडी केलेले आहे. आता मस्त नाश्ता बनवते. आता मम्मी इथे पूजा करताय आणि मी नाश्ता बनवत आहे. तर अनाया झोपली आहे, त्यामुळे आम्हाला ह्या दोघींनाही काहीतरी सायमल्टेनियसली करता येतं, नाहीतर मग एक जण तिच्यासोबतच लागतो. आता अनाया झोपली आहे म्हणून तिकडे रोशन बसलेला तिच्याजवळ, कारण बेडवरून पडायची भीती असते, म्हणून आम्ही दोघी इकडे आमचं काम आवरत आहे.
नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया, तुझ स्वामिया नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझिया दर्शनाची आशा मनी उपजली. मी मूळ केवळ अज्ञान, ध्यानी तुझे सदाचरण. लंबोदरा मज देई दर्शन, कृपा करी जगदीशा. मती
आणि हे बघा इथे मस्त माझे पोहे बनवून रेडी झालेले आहे.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी त्रयी कृपा जयाची. सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन, कामना सुरती. जय देव जय. रत्नखचित परा तुझ गौरी.
आता अनाया उठलेली आहे, तर तिचं ब्रेकफास्ट व्हायचं होतं, म्हणून तिला आज पहिल्यांदा छान चिकू देऊया. तर आता हा चिकू मी कापून मस्त स्मॅश करून घेते. हां, झोपू नाही अनु? अच्छा, अनाया आज काय खाते? चिकू. कसं लागला? कसं लागला? छान छान. चिकू कसा लागला नानू? छान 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 छान. उड्या नाही, उड्या नाही, उड्या नाही, नाही नाही, व्यवस्थित.
तर मी अनायासाठी मस्त चिकू स्मॅश करून घेतला आणि तिला फर्स्ट टाइमच आज चिकू देत आहे आणि तिला तो आवडलेलाही दिसतो आहे. तर अनायाचा हा ब्रेकफास्ट ॲक्च्युली आज लेट झालं, 10 वाजून गेले, नाही तर 9 वाजता तिचा ब्रेकफास्ट असतो, पण ती आज झोपली होती म्हणून आम्हाला लेट झालं. हो ना नानू? घे. तर अनायाचा ब्रेकफास्ट झालेला आहे. तिने चिकू काही पूर्ण खाल्ला नाही, तिला काही आवडलं नाही वाटते जास्ती. आणि आजकाल कसं माहितीये का, जे काही सबस्टन्सेस लागले ना तर ते तिला ना असं चावून चावून खायचे असतात. तर जोपर्यंत ते चावून होत नाही ना, दात तर आहे नाही, मग तोपर्यंत दुसरा घास काही घेत नाही. मग यामुळे खूप वेळ लागून जातो आजकाल तिला फीड करण्यामध्ये. आणि आता तिचं खाऊन झालं, म्हटलं चला आता तिला पहिला मसाज करून देऊ, मग आजी तिची ना तिला आंघोळ घालून देते. तर आता हिला छान मी मसाज करून देते. हा हा, मत्ती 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 मत्ती, हे मत्ती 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 मत्ती.
आई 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 आई.
नानू काय करताय?
उभा नाही होत.
आंघोळ झाली आणि अनायाला मी लगेच माग तयारी करायला घेतलं. तर आता तयारी झाल्यावर सर्वात आधी तिला तिचे मेडिसिन्स द्यायचे आहे, सकाळचे मेडिसिन्स. हे नसते खायचं बेटू. अनायाला झोपवून मी जाणार होते, पण मॅडम उठून बसलेले आहे. हो ना नानू, तुझं काय काम आहे? तू पोहा टाकू लागते मला. काही काम आहे का तुझं? काही काम आहे तुझं? काहीच नव्हतं, झोपायचं होतं ना छान. उठून बसला. कशाला उठला तू? आ, कशाला उठला? झोपा झोपा. आता तू आजीसोबत खेळ हा, मम्मा पोळी टाकते, ठीक आहे? Bye bye. इथे मम्मींचा सगळा स्वयंपाक झालेला आहे. ॲक्च्युली मी अनायाला फीड केलं, आंघोळ केली आणि फीड केलं, तिला झोपवायचा प्रयत्न केला, पण मॅडम उठून गेल्या. तर इथे हे वरण तयार आहे. त्यानंतर इथे भेंडीची भाजी केलेली आहे मम्मीनी आणि हा आहे भात.
आता राहिलेल्या आहे पोळ्या टाकायच्या, त्या मी टाकणार, कारण मम्मींना उभं राहून स्वयंपाक करण्याची सवय नाही आहे. त्यामुळे काय होतं की त्यांना मग जमत नाही उभं राहून, त्यांचे पाय दुखतात. तर म्हटलं पोळ्या मी टाकते. आता तिला खेळवेल रोशन आणि मम्मी कसं पण, आणि मग मी पोळ्या टाकून घेते.
पाऊस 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 ये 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 रे पावसा, ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ये रे ये रे पावसा, ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. हा आला.
आणि मग फायनली आमचं सगळं लंच वगैरे रेडी झालं. सगळं आवरून आम्ही आता जेवायला बसलेलो आहे. आणि अनाया खेळत आहे, कारण अनायाचं लंच व्हायचं आहे. तिला मी फीड केलं होतं, त्यामुळे आता थोडं लेटच तिला लंच देणार. आमचं झालं की मग तिला देते. तर आता तिला चटई टाकून दिली आहे, पण तिला आमच्या ताटांवरच हमला करायचा असतो. तर बघूया कसं आता लंच होता.
हा, हात काढा, हात काढा. मोठं हुशार. हा. कितीकच वेळा उभी होऊन राहिली आज. मस्ती एवढी करून राहिली. तोंडात तोंड घालू का काय करू?
भाऊ भाऊ करा, भाऊ भाऊ.
हा, हे पाहिजे दे. हा, बाऊ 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 करू. चला बाऊ करू आपण, बाऊ करू. उठा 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 उठा. हा हा, बाऊ. हे पाय दीदी. बाऊ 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 बाऊ. टाळ म्हणते. आई ग, काय करावं आई ग.
<laughs> पल्ला.
एवढी मस्त.
दिवसभर अनायाने आजीसोबत खूप मस्ती केली आज.
आणि आजकाल खूप उभं राहायचा प्रयत्न चाललेला आहे. असं खूप 2-3 सेकंदासाठी ती अशी उभी पण राहते आणि लगेच पडून जाते मग. तर असा प्रयत्न आजकाल चाललेला आहे आमचा. तर आजीसोबत खूप मस्ती केली आणि मग नंतर तिला झोप आली, तर ती पण झोपली होती आणि आजी पण झोपली होती. आता अनाया उठलेली आहे आणि आमच्या चहाची वेळ झालेली आहे संध्याकाळच्या. तर आता मी मस्त चहा ठेवलेला आहे गॅसवर आणि आता चहा पिऊया आणि अनायाला त्यानंतर मी मस्त फ्रेश करून देते. तिची संध्याकाळची औषध वगैरे मला द्यायची आहे, ते सगळं मी आता करणार. इथे चहाला मस्त उकळी आलेली आहे. नो, काय घातलं ग? काय घातलं? नानूच्या पायात आम्ही तोरड्या घालून दिल्या आणि तिला खूप असं नवीन वाटतंय की हे काय आहे माझ्या पायात, आणि ती त्याच्यात खेळण्यात लागलेली आहे. नन्नू, ए नन्नू, काय घातलं?
दीदी, ए दीदी.
आता नाही पाहत दीदीवर.
काय काय आहे बिटू, हे काय घातले तू?
काढायचं नसते बेटू ते.
झुमझुम घातले, झुमझुम घातले.
नानू काय बघताय ग? अरे बापरे, बघायचं पण नाही का इकडे? काय बघताय? टीव्ही? टीव्ही? नानू, नानू ग.
हा, गिंजले.
हा.
सिंगापूर दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वॉंग यांच्यामध्ये बैठक झाली.
मस्त पाहिजे रे इथं. छोटा पीस आहे बाबा हे.
दोन्ही देशांमधल्या प्रतिनिधिमंडळ स्तरीय चर्चेदरम्यान दोन्ही देशांमध्ये डिजिटल तंत्रज्ञान,
ए, टीव्ही नाही पाहू.
दिव्यानं फोटो काढले
आरोग्य आणि औषधं,
नो.
त्याच्यासोबत.
शिक्षण आणि कौशल्य विकास
काय घेता काय?
हा.
क्षेत्रातल्या सामंजस्य करारांवरती स्वाक्षरी.
नानू कुठे गेला तडे? घरात राहून अनाया बोर झाली होती म्हणून रोशनने तिला वॉक करून आणलं. त्यानंतर अनायाच्या जेवणाची वेळ झाली होती, 8 साडेआठ होत होते. मग तिच्यासाठी जेवण बनवलं मस्त. इथे रागी आणि बनाना तिला दिला. संध्याकाळचं जेवण झालं आणि मग असा केला आम्ही आमच्या दिवसाचा शेवट. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचं अमरावतीचं घर तुम्हाला कसं वाटलं हे मला सांगा. तर मग आता इथेच व्हिडिओ संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.